सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकरोड स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावर ट्रकच्या धडकेत मोटरसायकल चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार खर्जुलमळा सिन्नर फाटा नाशिक रोड भागातील राहणारा अमित राजेंद्र मिश्रा वय तीस हा युवक त्याच्या स्वतःच्या मोटरसायकलवर वीर सावरकर उड्डाणपुलावरून जात असताना एका ट्रक चालकाने भरधाव वेगाने त्याला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकचे मागचे टायर त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सध्या nashik शहरात ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य सुद्धा वाढलेले असताना अनेक पक्षांनी आंदोलने केली, परंतु महापालिकेने याकडे दुर्लक्ष करीत असल्याने अनेक लहान मोठे अपघात घडत आहे. उड्डाणपुलावरील मोठमोठे खड्डे चुकवीत मोटरसायकल चालक आपली वाट काढत असतात. हेच खड्डे चुकवीत असताना अमित मिश्रा याला आपला जीव गमवावा लागला आहे. अजून किती बळी या खड्ड्यांमुळे जाणार असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सकाळी सव्वा अकरा वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik.